नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पाहू शकता का, पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. शेवटी पैसे येण्यास सर्व महिलांना सुरुवात झालेली आहे. लगेच तुम्हाला मोबाईल तुमचा चेक करायचा, लगेच मोबाईलवर तुम्हाला एस एम एस देखील आलेले असतील. सर्वांनी ह्या ठिकाणी चेक करायचं आणि ज्यांना ज्यांना एस एम एस आले त्यांनी पटपट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आलेले आहेत म्हणून, आणि ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. सर्वांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, पैसे यायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. तर बघा, पंधराशे रुपये जे आहेत ते खात्यात आता ह्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पंधराशे रुपयांचा हा हप्ता तुमचा आहे. यामध्ये पंधराशे रुपये भरपूर महिलांना आलेले आहेत. सर्व महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी खुश झाल्या आहेत. तर त्यामुळे हे जे काही पैसे येण्यास सुरुवात झाली त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, ह्या ठिकाणी काही महिला आहेत, त्या महिलांचे पैसे जे आहेत ते बंद होणार असल्याची बातमी देखील आपण पाहिली होती. तर ते खरंच पैसे बंद होणार आहेत का ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. त्यासोबतच हे जे काही पैसे आहेत, म्हणजे जे काही पैसे यायला तुम्हाला सुरुवात झाली आहे, तर यामध्ये पंधराशे रुपये महिलांना येत आहेत. आता हे कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली सुरुवातीला ते देखील आपण चेक करणार आहोत. त्यासोबतच बाकीचे जे काही जिल्हे आहेत त्या मग दिवशी त्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या दिवशी पैसे येतील ते देखील आपण ह्या ठिकाणी चेक करणार आहोत. आणि ज्या महिला आहेत ज्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांना कधी येतील ते देखील आपण चेक करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजून जाणार आहे. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, लगेच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच असते, कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि पुराव्याच्या सहितच तुम्हाला माहिती सांगितली जात असते. पाहू शकता बघा, पुरावा आहे. साम टी व्हीला आलेली बातमी बघा, साम टी व्हीला आलेली बातमी आहे सात वाजून छप्पन्न मिनिटांची, दहा डिसेंबर म्हणजेच आजचीच बातमी, लेटेस्ट बातमी, लेटेस्ट अपडेट आहे, लेटेस्ट सर्वात महत्त्वाची माहिती आत्ताच आलेली बातमी आहे. तर बघा काय माहिती आहे, तर संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच असते. तर बघा, लाडकी बहीण योजना मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात. बघा, पैसे येण्यास तुम्हाला सुरुवात झालेली आहे. आता हा जो काय हप्ता आहे हा पंधराशे रुपयांचाच आहे, पंधराशे रुपयांचाच आहे. मग तुम्ही म्हणाल एकवीसशे रुपयांची घोषणा केली होती, एकवीसशे रुपयांची घोषणा केली होती, मग पंधराशे रुपयेच का मिळत आहेत? तर बघा, या ठिकाणी आपण जर लक्षात घेतलं तर आतापर्यंत जी काही अंतरिम अर्थसंकल्पामध्ये ही लाडकी बहीण योजना सुरू झाली होती, अंतरिम अर्थसंकल्प, तर त्यामध्ये योजना जी आहे ती जुलैपासून त्या ठिकाणी आलेली होती, जुलैपासून सुरू झाली आहे. जुलैपासून आतापर्यंत तुम्हाला पाच हप्ते आले सात हजार पाचशे रुपयांचे, ठीक आहे, सात हजार पाचशे रुपयांचे. ते सात हजार पाचशे ज्यांना ज्यांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा. त्यासोबतच ज्यांना हे नव्याने पैसे आले असेल, बघा पैसे येण्यास सुरुवात झाली, ज्यांना आले असेल त्यांनी पैसे आले लिहून पाठवा आणि ज्यांना आले नाही त्यांनी नाही किंवा शून्य रुपये लिहून पाठवायचं, नाही किंवा शून्य रुपये, म्हणजे जेणेकरून तुम्हाला देखील पुढचे लगेच पैसे त्या ठिकाणी पाठवले जातील. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पुढे बघा, तर तुम्हालाही आलेले आहेत का? लगेच तुम्हाला मोबाईल चेक करायचा आहे. लगेच तुमचा मोबाईल ह्या ठिकाणी करा चेक. कशा पद्धतीने? तर तुमचा मोबाईल आहे, तुम्हाला मोबाईलवर एस एम एस लगेचच येईल आणि त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की पैसे आलेले आहेत किंवा नाही. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. कोणकोणत्या महिलांना आता पैसे पाठवले जात आहेत, कोणत्या महिलांना पैसे येणार नाहीत ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर लगेच सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पंधराशे रुपये जे ते या ठिकाणी दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलं जातं. बघा, आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये जर आमचं पुन्हा सरकार आलं तर आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं महायुती सरकारने. आणि पुन्हा एकदा महायुतीची सत्ता या ठिकाणी स्थापन झाली आहे. त्यामुळे एकवीसशे रुपयांचं जे काही आश्वासन आहे ते पुढच्या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी केलं जाणार आहे. पुढचा अर्थसंकल्प ज्यावेळेस मांडला जाईल त्यावेळेस एकवीसशे रुपये तुमची रक्कम होईल. सध्या तरी तुर्तास तुम्हाला डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपयांचा वाटप होत आहे. ठीक आहे, भरपूर महिलांना हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर बघा, आता या योजनेत महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली. बघू शकता बघा, आता या योजनेत महिलांना पैसे येण्यास पैसे येण्यास सुरुवात झाली. तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली. त्यामुळे ज्यांना ज्यांना आलेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आले लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा किंवा शून्य रुपये लिहून पाठवायचं. ठीक आहे, सर्वांनी लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला लगेचच त्या ठिकाणी तात्काळ हप्ता जो आहे वाटप केला जाईल. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेत महिलांना पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. बघा, पुढचा हप्ता जो आहे तो तुम्हाला केव्हा मिळणार याची तुम्हाला प्रतीक्षा असेल. अशातच ज्या महिलांना मागील काही महिन्यांचे हप्ते मिळाले नाहीत, बघा मागील काही महिलांचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत बरं का, भरपूर महिलांना ह्या ठिकाणी पैसे आलेले आहेत, त्यांच्या मोबाईलवर एस एम एस आलेले आहेत. त्यामुळे लगेचच तुमचा मोबाईल तुम्हाला चेक करायचा आहे, तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा नाही ते तुम्हाला कळून जाईल. त्यामुळे ज्यांना ज्यांना आले असतील त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवा आणि ज्यांना आले नाहीत त्यांनी नाही किंवा शून्य रुपये लिहून पाठवायचं आहे. त्यासोबतच पुढे जर आपण पाहिलं तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत अर्ज केला आहे तरीही मागील काही महिन्यांचे पैसे जमा झाले नाहीत, अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली. बघू शकता बघा, हे जे काही पैसे आहेत ते कोणाला येत आहेत, तर जर आपण पाहिलं तर मिळालेली जी काही माहिती आहे त्यानुसार लाडकी बहीण योजनेत अर्ज केला आहे तरीही मागील काही महिन्यांमध्ये ज्यांना पैसे जमा झाले नाहीत अशाच महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना आलेले होते त्या महिलांना हे पैसे येत नाहीत, ज्यांना पैसे आले नव्हते किंवा कमी आले होते त्या महिलांना हे पैसे या ठिकाणी येत आहेत. तर बघा, हे जे काही पैसे आहेत हे शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात येणे येण्यास सुरुवात झाली आहे. महिलांच्या खात्यात पैसे येण्यास शुक्रवारपासून त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामुळं जर तुम्ही योजनेत अर्ज केला असेल आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर ते लवकरच जमा केले जातील. बघा, जर तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्हाला आतापर्यंत पैसे आले नाहीत तर ते लवकरच तुम्हाला जमा होतील. त्यासोबतच जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर हा डिसेंबरचा हप्ता देखील तुम्हाला आता वाटप होणार आहे. डिसेंबरचा हप्ता देखील तुम्हाला वाटप होणार आहे. पंधराशे रुपये तुम्हाला येणार आहेत. तर ते येण्यासाठी तुमचं सर्वात महत्त्वाचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. सर्वांचं आधार कार्ड बघा, आधार कार्ड लिंक असेल लिंक असेल तरच तुम्हाला पैसे येतात, लिंक नसेल तर पैसे येत नाहीत. त्यामुळे सर्वांचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. ज्यांचं ज्यांचं लिंक आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिंक लिहून पाठवा, लिंक आहे. आणि ज्यांचं लिंक नाही त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या, तुम्हाला देखील पैसे त्या ठिकाणी जमा होतील. आणि ज्या महिलांना आतापर्यंत आले नसतील त्यांना लवकरच, बघा काय म्हटलेलं आहे, लवकरच जमा केले जातील. पुढे बघा, लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून सुरू झाली आहे. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून आलेली आहे. यामध्ये जुलैपासून अर्ज त्या ठिकाणी सुरू झाले होते. आणि जर आपण पाहिलं तर बघा जुलैमध्ये नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरले गेले, नंतर मग पोर्टल आला ऑगस्टपासून आणि ऑगस्टपासून पोर्टलवरच अपडेट अर्ज त्या ठिकाणी भरले जात होते. परंतु आता जर आपण पाहिलं तर पहिला हप्ता तुम्हाला आला होता बघा चौदा ते एकोणावीस ऑगस्ट रक्षाबंधनानिमित्त, दुसरा आला होता एकोणतीस ते एकतीस ऑगस्ट, तिसरा हप्ता तुम्हाला आला होता पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर, चौथा हप्ता तुम्हाला आला होता जवळपास एकपासून नऊ ऑक्टोबरपर्यंत. नऊ ऑक्टोबरला शेवटचा डी बी टी तुम्हाला केलेला होता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे पैसे या ठिकाणी आलेले आहेत. चार हप्ते आतापर्यंत तुम्हाला आलेले आहेत. चार हप्त्यामध्ये शेवटच्या हप्त्यामध्ये तुम्हाला चौथा आणि पाचवा हप्ता दोन्ही एकत्र त्या ठिकाणी आलेले होते. अशा पद्धतीने तुम्हाला पैसे या ठिकाणी पाठवले गेलेले होते. आता आपण जर पुढे गेलो तर आपल्याला काय पाहायला मिळते की आत्तापर्यंत मी तुम्हाला पाच हप्त्यांची संपूर्ण माहिती सांगितली, कारण मी तुम्हाला जुलैपासून अपडेट देत आलेलो आहे आणि यापुढेही अपडेट देत राहणार आहे, मार्गदर्शन करत राहणार आहे. यातील काही महिलांना पाच महिन्यांचे एकूण सात हजार पाचशे रुपये मिळाले आहेत, तर काही महिलांना एक दोन हप्ते मिळाले नाहीत. बघा, काही महिलांना एक दोन हप्ते मिळाले नाहीत, तर याच महिलांना आता हप्त्याचे पैसे येण्यास सुरुवात झाली. ज्यांना आतापर्यंत एक दोन हप्ते मिळाले होते किंवा पैसेच मिळाले नव्हते त्यांना पैसे येण्यास आता या ठिकाणी सुरुवात झाली आहे. पुढे बघा, एकवीसशे रुपये कधी मिळतील? तर बघा, लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलं आहे. महायुती सरकार अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर एकवीसशे रुपये देणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळतील. बघा, अर्थसंकल्पीय जे काही अधिवेशन असेल ज्यामध्ये अर्थसंकल्प सादर केला जाईल त्यामध्ये पुढच्या वर्षी या ठिकाणी एकवीसशे रुपयांची तरतूद केली जाणार असल्याचं स्वतः आपल्याला माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी सांगितलेले. त्यामुळे सध्या तुम्हाला पंधराशे रुपयांचे हप्ते त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. लगेच सर्वांनी एस एम एस चेक करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण लिहून पाठवायचे. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा किंवा शून्य रुपये लिहून पाठवा. तुम्हाला देखील पुढचे पैसे या ठिकाणी आता येणार आहेत. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वात मोठी खुशखबर महिलांसाठी होती. महिला देखील या ठिकाणी खुश झाल्या असतील. ज्यांना ज्यांना पैसे मिळाले नव्हते त्यांना आता या ठिकाणी पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर सर्वांनी व्हिडिओ लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.